नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे मामाच्या गावी. आज आम्ही बनवलेला आहे गावरान कोंबडा. गावरान कोंबड्यात चिकन आणलंय बघा. मामा हळद टाकून घेते त्याच्यात. आता आता मीठ टाकून घेऊत. मीठ टाकून घेतलंय, आता मिक्स करून घेऊ. आता मिक्स करून घेऊत. मिक्स करून झाले, आता पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देऊत. वीस मिनिटं ठेवल्यानंतर बघा असं मॅरिनेशन झालेलं आहे चिकन. अद्रक लसूण पेस्ट घेतली बघा, शेगडीवर बनवणार आहोत लाईटच्या. पातेल ठेवलं, तेल टाकून घेतलंय, पातेल गरम झालंय ते. लसूण टाकून घेऊ पहिल्यांदा, ते अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेऊ. टाकून घेतली आता. आता बघा पेस्ट हलवून घेऊया, मध्ये टाकलेली आहे कांदा लसूण अद्रक पण पेस्ट टाकली. कांदा टाकून घेऊया. कांदा पण टाकून घेतलाय. कांदा लसूण व अद्रक पेस्ट बघा अशी भाजली आता. आता चिकन टाकून घेऊया त्यावरती. लेग पीस ठेवलेले आहेत, चिकन टाकून घेतलंय. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकनला अंगचं पाणी ठेवूस तर आता वर ताट झाकून ठेवूया. ताटामध्ये पाणी टाकून घेऊ, म्हणजे पाणी अंगचं सुटेपर्यंत वरचं पाणी पण गरम होतंय ताटामध्ये टाकलेलं. वर ताटामध्ये पाणी ठेवलं होतं ते आता कसं गरम झालंय. आता चिकनला बघा अंगचं पाणी सुटलंय. चिकनला अंगचं पाणी सुटलंय. आता वरचं पाणी टाकून घेऊया ताटामधलं. ताटामधलं पाणी टाकून घेतलंय. आता ते एकदा हलवून घेऊया चिकन. हलवून घेतलाय व्यवस्थित चिकन मस्त. परत ताट झाकून ठेवलंय. आता परत त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आता पंधरा ते वीस मिनिटं पाणी वरचं ठेवलं म्हणजे गरम होतंय, तोपर्यंत चिकन पण आतमध्ये शिजून जातंय. भाजी बघा अशी शिजवून झाली. आता सुक्कं काढलेलं आहे. आता भाजीला फोडणी देणार आहोत डबल. मसाला टाकून घेऊ आता. मसाला टाकला बघा चिकन मसाला, घरकुलचा मटन मसाला टाकलाय.
कालवणाला बघा उकळी फुटलेली. सोहानाचा मटण मसाला टाकून घेऊत. वाटण टाकून घेतलंय. आता कोथिंबीर टाकून घेऊ.
मसाला लागेल दुसरे.
कोथिंबीर टाकून घेतली बघा. आता आता उकळी फुटली. आता पाच मिनिटं असंच आता शेगडीवरती ठेवूया. चिकनची भाजी बघा तयार झाली. ताट वाढून घेतलीत बघा.
कुठं दिली ते ताटात दिसत नाही की.
इकडं मामा बसलेत जेवायला, इकडं अर्जुन बसलाय.
इकडं.
ह्या भाकरी बाजरीच्या, एक कांदा. आता आम्ही जेवणार आहोत. आता अर्जुनला विचारतो. आता अर्जुन बघा आता सांगाल आता चिकन कसं झालंय ते.
झणझणीत यावंच लागतंय खायला.